Good morning friends, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर आतापर्यंत मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शॉर्ट video टाकलेले आहेत, बट आज मी माझ्या चॅनलसाठी first full video vlog shoot करत आहे. तर आजपासनं मी ओव्हरवेट झाल्यामुळं वर्कआउट स्टार्ट करणार आहे असं मी डिसाईड केलंय. तर चला मग आजपासून आपण वर्कआउट स्टार्ट करूयात. मी तुम्हाला माझं सगळं डाईट आणि वर्कआउट प्लॅन शेअर करत आणि माझं डेली रुटीन पण शेअर करूया. तर चला.
स्टार्टिंगला मी स्ट्रेचिंग करून वर्कआउटला स्टार्ट केलं. खूप दिवस झाले मी वर्कआउट नाही केलं आहे, तर मला बॉडीला स्ट्रेचिंग करण्याची खूप जास्त गरज होती, त्यामुळं मी जास्त स्ट्रेचिंग केली. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये स्ट्रेचिंगमध्ये मी काय काय केलं आहे ते. त्यानंतर मला DK workout शिकवत होता. मला वर्कआउट नाही करता येत, मला जोर नाही मारता येत, तर तो मला शिकवत होता. मी ट्राय करते आणि शिकते आहे. पाहू शकता तुम्ही, मला येत नाही आहे. मी 3च जोर मारलेत आणि परत बसली आहे. हेल्दी खाणं खूप गरजेचं आहे, कारण वेट वाढलं ना परत कमी करणं खूप अवघड होतं. त्यामुळं हेल्दी खा आणि वेट वाढण्याच्या आधी वर्कआउट करा, नाहीतर माझ्यासारखी अवस्था होते. मला तर वर्कआउट करायला पण वेळ भेटत नाही आणि मला बाहेरचं खायला खूप जास्त आवडतं, त्यामुळं मला ही अशी कंडिशन फेस करावी लागते.
तर पहा, हा कसं स्वतःसाठी नाश्ता बनवत आहे, स्वतःच्या फिटनेस सिरीजसाठी. मला कधी बनवून नाही दिलेला.
तर हे बघा, माझ्या नवऱ्याने आज माझ्यासाठी चक्क नाश्ता बनवलाय. माझ्यासाठी नाही म्हणता येणार, तो स्वतःसाठीच बनवलाय, पण तो बाय डिफॉल्ट मला भेटलाय. आता आता दिसेल तुम्हाला डीके, मग अशी दिसला नाही ना लिफ्टमध्ये. तर आता आम्ही चाललोय डीमार्टला. डीमार्टमध्ये सामान घ्यायला. सगळं किराणा संपलेला आहे, त्यामुळं सामान घ्यायला चाललोय. दुपारी 1 वाजता आम्ही चाललेलो डीमार्टमध्ये, तरी तुम्ही पाहू शकता रोडवरती किती ट्रॅफिक आहे आणि कंटिन्युअसली हे ट्रॅफिक असंच राहतं. प्रत्येक वेळेस ट्रॅफिकला फेस करूनच ट्रॅव्हलिंग करावं लागतं. तर असं ट्रॅफिक पार करून आम्ही पोचलो डीमार्टला. डीमार्टला पण भरपूर गर्दी होती, कारण आज सॅटर्डे होता आणि पूर्ण डीमार्टचं पार्किंग फुल झालेलं होतं. आणि सॅटर्डे संडे डीमार्टला खूप सारी गर्दी असते, कारण की सगळ्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते आणि सगळे डीमार्टला सॅटर्डे संडेच शॉपिंग करतात. तर मग आम्ही आमची गाडी पार्क केली, बॅगला क्लोज करून घेतलं आणि नंतर आम्ही गेलो डीमार्टमध्ये सामान खरेदी करायला.
बॅग क्लोज झालेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तोपर्यंत डीकेने ट्रॉली पण घेतली आहे मटेरियलसाठी. डीकेचं फेवरेट काम आहे ते ट्रॉली पकडून घेऊन येणं. मग आम्ही गेलो डीमार्टमध्ये, पूर्ण मटेरियल खरेदी केलं. पाहू शकता डीमार्टमध्ये केवढी गर्दी होती. पूर्ण मटेरियल खरेदी करून आम्ही आलो आणि आम्ही दोनच बॅग घेऊन गेलेलो आणि ते दोन्ही बॅग फुल झाल्या. प्रत्येक वेळेस डीमार्टमध्ये गेलं की असंच होतं, दोन बॅग नेलेल्या असतात पण सामान त्यापेक्षा जास्त होतं. आणि सगळं सामान घेऊन आलो आहे, तुम्हाला त्यात दिसतंय व्हिडिओमध्ये. बिल झालेलं 6,500 रुपये. डीमार्टला गेलं की 4,000च्या पुढे बिल होतं, ते कधी कमी होत नाही. नंतर येऊन मी बनवलं जेवण. जेवणामध्ये आज बनवलेलं अंड्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी आणि भात बनवलेला. तर मग आम्ही जेवण केलं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.